तर फायनली बायका लटकवून झालेल्या आहेत भिंतीवर. <laughs> बट अदरवाईज आपला लॅपटॉप कव्हर रेडी आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन गोष्टी शेअर करणार आहे. काही लोकांना ही गोष्ट नवीन वाटेल, पण जे जुने सबस्क्रायबर्स आहेत त्यांची ही रिक्वेस्ट होती की हेअर बेल्टची जी प्रोसिजर आहे, म्हणजे हेअर बेल्ट कसा बनवायचा ते दाखवा. एकदा मी लॅपटॉप कव्हर दाखवलं होतं, त्याच्यासाठी पण कॉमेंट आलेली होती. तर आज लॅपटॉप कव्हर कसं बनवलेलं आहे मी ते दाखवणार आहे. आणि सोबतच तुम्ही लॅपटॉप कव्हरसोबत तुम्ही तसा प्रकारचं कव्हर जे आहे, बुकला पोथी आहे तुमची किंवा कोणते मोबाईल कव्हर आहे, तर ती सेम स्टेप्स फॉलो करून ते सुद्धा बनवू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्हाला या अशा सुंदर चेहरे दिसत असतील, तर हे सगळे स्ट्रॉ जे असतात त्या स्ट्रॉ पेपर स्ट्रॉचे बनवलेले आहे आणि ते कसे बनवलेले आहे ते सुद्धा या आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया आपण. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, मागच्या काही दिवसांमध्ये ॲक्च्युली जे थंडी खूप पडली होती, आज जरा वातावरण ठीक आहे. तर मग मी इथल्या इथल्या एका दुकानामधनं ऊल घेऊन आली आणि हा एक बेल्ट बनवला सुंदरसा. तर या बेल्टसाठी ॲक्च्युली खूप रिक्वेस्ट आहे, खूप दिवसांपासनं, म्हणजे खूप महिन्यांपासनं आहे. तर हा बेल्ट मी कसा बनवला हे सुद्धा मी लवकरच घेऊन येईल. म्हणजे याचा ॲक्च्युली शूट नाही केलं, पण दुसरा धागा घेऊन नक्की शूट करेल. दुसरं आणि आणि आणखी एक गोष्ट की घड्याळीसाठी मी एक घड्याळीचं डेकोरेशन केलं होतं, त्याच्यासाठी पण रिक्वेस्ट होती. तर येस, तुमच्या सगळ्या रिक्वेस्ट मी पूर्ण करणार आहे. तर या ठिकाणी ऑलरेडी माझं इतकं बनवून झालेलं आहे, पण आता मी हे सगळं काढणार आहे आणि त्यानंतर मग परत सुरुवात करेल लॅपटॉप कव्हर बनवण्याकरिता. म्हणजे तुम्हाला पण कळेल की सुरुवात कुठून करायची आहे.
हलवू नको, फक्त हलवू नको.
हलवू नको तर काढू कशी? कमालच करते बा तू. तर हा आपल्याकडे आता एक धाग्याचा बंडल आहे जो आपण उकलवून घेतलेला आहे छान. आता सोप्पं आहे धाग्याचं हे शेवटचं टोक घेतलेलं आहे, त्याला छोटीशी आपल्याला गठाण करायची आहे, तुम्ही बघू शकता. पण पूर्ण गठाण न करता त्यातनं आपली सुई जाऊ शकली पाहिजे एवढी गठाण करायची अशा पद्धतीने. आणि याला थोडंसं लॉक करायचं. लॉक केल्यानंतर हा धागा जो आहे तो तुमच्या बोटामध्ये असा पकडायचा. आता हा धागा सरळ असतो, पण मी ऑलरेडी बॅगला सुरुवात केली होती त्याच्यामुळे थोडंसं वाकडा तिकडा झालेला आहे. आता मी असं बोटामध्ये याला पकडून घेतलं, त्यानंतर सुई अशी वळवायची आणि हा जो चिमटा आहे, पकड आहे, याला इथनं असा हा हुकनी अशी ओढून घ्यायची. हा अशा प्रकारे ओढून असा तयार होतो. त्यानंतर सेम प्रोसिजर आपल्याला फॉलो करायची आहे. सेम आपल्याला तो धागा जो आहे सुईच्या सहाय्याने असा ओढत न्यायचा आहे आणि आपला जी काही ज्या काही वस्तूचं कव्हर बनवायचं आहे त्यासाठीचं एक मेजरमेंट घ्यायचं. माझ्याकडे ऑलरेडी एक कव्हर बनवून रेडी आहे, त्याच्यामुळे मला मेजरमेंट घ्यायला सोपी पडेल. मग जसं आता मी लॅपटॉपचं कव्हर करताय तर मी लॅपटॉपचा आकार घेईल, कोणाला पुस्तकाचं करायचं आहे, कोणाला अजून दुसऱ्या काही वस्तूचं मोबाईलचं कव्हर आहे तर त्याचं माप घ्यायचं व्यवस्थित, तेवढी या साखळीची लांबी घ्यायची. तर या ठिकाणी मी इतकी लांब साखळी बनवली, पण जेव्हा मी मेजरमेंट केलं आता माझ्या ओरिजिनल एक्झिस्टिंग माझ्याकडे जे लॅपटॉप कव्हर आहे त्याचं, तर ही मला मोठी वाटते. तर आता मी काय करणार आहे, जवळपास इतक्या या साखळ्या ज्या आहेत त्या काढून घेणार आहे. आणि आता यानंतर नेक्स्ट स्टेप जी आहे, जी आपल्याला कव्हर बनवायचं आहे, परत बोटामध्ये असं छान या धाग्याला गुंडाळून घ्यायचं. त्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने ही जी सुई आहे या या साखळीमध्ये टाकायची आणि आणखीन एक धागा ओढायचा. तर तुम्हाला या ठिकाणी दिसेल तीन धागे आहेत, एक दोन तीन. यातनं हा धागा ओढून दोन याच्यामध्ये काढायचा आणि परत एकदा धागा घेऊन या दोनमधून काढायचा, म्हणजे तुम्हाला अशा प्रकारची एक डिझाईन मिळेल. परत आपण तीच स्टेप फॉलो करायची. परत एक साखळीमध्ये, परत या सुईमध्ये एक धागा घ्यायचा, साखळीमध्ये टाकायचा, हा ओढून घ्यायचा आणि त्यानंतर परत या दोनमध्ये टाकायचं आणि परत या दोनमधून असं काढून अशी एक डिझाईन तयार होते. सेम प्रोसिजर फॉलो करत तुम्हाला या चेनला कंप्लीट करायचं आहे आणि हीच सेम स्टेप तुम्हाला संपूर्ण बॅगसाठी पण करू शकता. तर या ठिकाणी आपली ही साखळी जी आहे ती तयार झाली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता मी असंच सेम जी प्रोसिजर इथे ही स्टेप जी फॉलो केली आहे ती आता या साईडनी करेल परत. त्यानंतर या साईडला सुद्धा आपल्याला तीच स्टेप फॉलो करायची आहे. साखळीमध्ये धागा घ्यायचा, या साखळीमध्ये टाकल्यानंतर परत एक धागा ओढायचा, दोनमधून एक अजून परत एकदा धागा काढायचा आणि या दोनमधून परत एक धागा काढायचा. तर अशी ही स्टेप जी आहे ती आपल्याला परत फॉलो करायची आहे. आणि सेम जेव्हा आपण हीच स्टेप फॉलो करत जाऊ तशी जाडसर साखळी आपल्याला मिळेल, जशी आपल्याला ही मिळालेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कव्हरला एक विड्थ मिळालेली आहे. आणि आता जी स्टेप तुम्हाला सांगितलेली आहे तीच स्टेप फॉलो करत तुम्ही बाकीचे मी असं कव्हर बनवलेलं आहे अशा प्रकारे तुम्ही कव्हर कंप्लीट करू शकता. तर चला आता मी हे सगळं कव्हर जे आहे ते बनवून घेते आणि बनवून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर या ठिकाणी हे लॅपटॉपचं कव्हर झालेलं आहे आणि लॅपटॉप मी लावून बघितलं ते बघाल तुम्ही. आणि हा स्ट्रेचेबल आहे, तर पॅक झाल्यानंतर ऑटोमॅटिक येईल ते. आणि जर आपल्याला वाटलंच तर आपण आणखी इथे एक लाईन पॅक केल्यानंतरही वाढवू शकतो. आता पॅक कसं करायचं ते याला मी असं फोल्ड करून घेणार आहे. त्यानंतर याच धाग्याने सुईच्या सहा सहाय्याने हा जो एरिया आहे इथे बघाल थोडंसं कमी झालं आहे माझ्याकडनं, तर ते मी ॲडजस्ट करेल. तर इथनं हा धागा घेऊन अशा प्र पद्धतीने अशा पद्धतीने हा याच्यामध्ये टाकून आणि याच्यामध्ये टाकून हा असा आपण जी स्टेप फॉलो केलेली आहे तीच परत रिपीट करायची आहे, जेणेकरून हे पॅक होऊन जाईल. तशाच प्रकारे मी ही स्टेप फॉलो करणार आहे आणि हे पूर्ण पॅक करणार आहे. तर या ठिकाणी आपल्या लॅपटॉप कव्हरचं जे आहे पॅकिंग तुम्ही बघाल तर हे झालेलं आहे. कुठनंही काही धागा निघणार नाही याची मी खात्री करून घेतलेली आहे. छान पद्धतीने पॅक केला. आता आपण याला सरळ करून घेऊया. तर लॅपटॉप कव्हर जे आहे आपण सरळ करून घेतलं आहे. आता तुम्हाला मी लॅपटॉप इन्सर्ट करून दाखवते. तर अशा प्रकारे हे लॅपटॉप जे आहे आतमध्ये गेलेलं आहे आणि आपलं लॅपटॉप कव्हर रेडी आहे. पण आता माझ्याकडे थोडासा धागा बाकी आहे, जसं इतका धागा बाकी आहे. तर मी विचार केला की आणखी त्याला आपण लेंथ वाढवू शकतो, तशी गरज नाही आहे, पण आणखी थोडंसं इथे मी वाढवेल, बट अदरवाईज आपलं लॅपटॉप कव्हर रेडी आहे. तर फायनली आपलं लॅपटॉप कव्हर झालेलं आहे बनवून, खूप छान आहे हे. आणि मी माझ्याकडे जो लॅपटॉप कव्हर होता माझा हा, याच्यामध्ये आणि याच्यामध्ये एकच डिफरन्स आहे की मध्ये मी रेड कलरचा एक बेल्ट ॲड केलेला आहे. तर आणि हा जो मी बेल्ट बनवला होता तुम्हाला दाखवला होता मी, हेअर बेल्ट. तर या दोन गोष्टी मी ॲक्च्युली प्रतिभासाठी बनवलेल्या आहे, कारण माझ्याकडे आहे ऑलरेडी माझं लॅपटॉप कव्हर आणि हे मी मागच्या वर्षी बनवलं होतं. थोडासा कलर लाईट दिसत असेल तुम्हाला तर येस. तर अशा प्रकारचे कव्हर फक्त तुम्ही लॅपटॉपसाठीच नाही, जसं की तुम्हाला सांगितलं, बाकी कोणत्याही गोष्टीसाठी असं कव्हर करू शकता. आता नेक्स्ट आहे माझ्या पोथी ज्या आहेत, मी मोस्टली ज्या आहे माझ्याकडे एक रेशीम कापड आहे त्याच्यामध्ये गुंडाळून ठेवत असते, पण आता मी त्याच्यासाठी पण एक असं कव्हर करणार आहे, पोथी वगैरे जे आपण वाचतो, चातुर्मास आहे त्याच्यासाठी. तर ते पण मी तुम्हाला दाखवेलच अपकमिंग व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला हे कव्हर कसं वाटलं मला कमेंट करून नक्की कळवा. रजतनी आणि शम्मीनी या डेकोरेशनच्या छान बायका बनवलेल्या आहेत, म्हणजे बायकांचे चेहरे बनवले आहेत. असे चार चेहरे बनवले आहेत टोटल. हा सेकंड. पापण्यांना खूप मेहनत लागली यांना, है ना?
हम्म.
पापण्या आणि ओठ, ओठ ओठ ओठ. हा चेहरा मला पर्सनली खूप आवडला. काळ्या याच्यावर काय थोडंसं लेफ्ट, हां येस, खूप सुंदर वाटतंय. आणि हा चौथा चेहरा. तर असे चार चेहरे बनवले आहेत. हे बनवण्याकरिता त्यांनी अगोदर चेहरे आखून घेतले.
आधी ॲक्च्युली आम्ही असं काग कागदावर हे असे स्केच करून घेतले.
हां एक मिनिट.
असं कागदावर स्केच केले आम्ही ज्या साईजमध्ये पाहिजे, मग त्यावर असं प्लास्टिक लावून घेतलं आणि मग स्ट्रॉला असं ठेवून ठेवून
त्यानंतर
आणि एक एक असं स्ट्रॉला असं ठेवून ठेवून जिथे जिथे पाहिजे, सॉरी हा नाही आहे, हा
आणि स्ट्रॉ लावून त्यांनी हम्म. ती गुजराती बाई आहे.
असं याला ठेवून ठेवून मग आम्हाला जसं जसं जिथे जिथे वाटलं तिथे मग आम्ही ग्लूगननी स्टिक करत गेलो हे पूर्ण आणि असं बनवलं मग पूर्ण कम्प्लीट.
हम्म. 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 हम्म.
आणि आता याला पेंट देणार आहोत, तर आता पेंट देऊया आणि मग भिंतीवर लावूया आणि मग बघूया कसं दिसतंय.
हम्म. बायका म्हणतात त्याला.
तर इथे हे जे आपल्या बायका आहेत और हे बनवलेलं मॉडर्न आर्ट आहे, यांना कलर करून झालेला आहे आणि आता वेळ आहे यांना भिंतीवर हँग करायची.
तर फायनली बायका लटकवून झालेल्या आहेत भिंतीवर. <laughs> मस्त केलं पण खरंच खूप सुंदर केलं. तर या बाया आता अशा दिसतात आहे, यांचे चेहरे खूप सुंदर दिसत आहे आणि खरंच खूप छान आहे. तुम्ही पण असं करू शकता घरी. लाईट लावून एकदा दाखवू शकते. लाईट लावून दाखव रजत. लाईट लावल्यानंतर असं छान दिसेल. तसंच सोफ्याच्या मधोमध खूप सुंदर दिसतात आहे या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.